हॅलो, नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर इथं माझं मी सायंकाळचं रुटीन शेअर करत आहे. तर दुपारच्या जेवणाची भांडे वगैरे इथं मी क्लीन करून घेतले आणि किचन सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. वरची स्टाईल वगैरे कात्या आणि भांड्याच्या साबणाने घासून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि शेगडी पण तशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि स्वयंपाकाच्या अगोदर म्हणलं एका कपड्याने स्वच्छ मी पुसून घेत आहे. असं साबणाचं पांढरं वगैरे राहिलेलं ते पण किचन पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे आणि शेगडी पण इथं मी क्लीन करून घेतली आहे. स्वयंपाकाच्या अगोदर किचन क्लीन करून घेतला की छान वाटतं, त्यामुळे तर मी अगोदर तर सगळा किचन क्लीन करून घेतलेला आहे. चहा पण करून पिला होता आणि संध्याकाळचं स्वयंपाकाची पण तयारी करायची होती. बाकी घरातले कामं माझे उरकून घेतले होते आणि आता इथं मी संध्याकाळचं स्वयंपाकाची पण तयारी करत आहे. तर अगोदर मी भात शिजण्यासाठी टाकणार होते, त्यासाठी तर पातेलं स्वच्छ धुवून घेतलं आणि इथं भातासाठी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर मी भात करताना गरम पाणी करत घेत असते, नंतर तांदूळ स्वच्छ धुवून टाकत असते, तर भात असा पण छान होतो. अगोदर पाणी गरम झालं आणि तांदूळ स्वच्छ धुवून टाकले की भात असा छान होतो. त्यामुळे मी इथं पाणी गरम करायला ठेवलं. पाणी गरम झालं की इथं तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि इथं भात करण्यासाठी टाकलेलं आहे. तर तांदूळ प्लेटीतच धुवून घेतले होते, कारण थोडंच भात करायचा होता त्यासाठी. जास्त तांदूळ असेल तर मोठ्या टोपमध्ये धुवून घेत असते आणि आता मी थोडाच तांदूळ होता त्यामुळं प्लेटीतच धुवून घेतले होते. आणि तर मी भात शिजण्यासाठी टाकलेला आहे आता आणि मीठ पण टाकून घेते भातामध्ये. आणि संध्याकाळचा स्वयंपाकाला आता सुरुवात केलीच होती, म्हटलं चला आपण ब्लॉग पण बनवू आणि आजच्या जेवणामध्ये काय रेसिपी करणार आहे ती पण शेअर करू. तर इथं छान मीठ टाकून घेतलं आणि सगळं मिक्स करून घेते. आता भात होईपर्यंत भाजीला शिमला मिरची आणली होती तर ती पण काढून घेते, कट पण करायची होती त्यासाठी. तर इथं बघा छान असा भात शिजण्यासाठी टाकला होता आणि आज मूग डाळीचं वरण करायचं होतं. तर मूग डाळीचं वरण करण्यासाठी मूग डाळ, टॅमॅटो, कोथिंबीर टाकलं होतं शिजण्यासाठी. आणि त्यानंतर इथं मी शिमला मिरची पण घेतली होती, छान कट करून घेतली. आणि भात शिजत आला की त्याच्यावर थोडंसं वेळ प्लेट झाकून ठेवत असते, बारीक गॅस करून भात छान शिजतो त्यामुळं. आणि शिमला मिरची करण्यासाठी तर मसाला तयार करून घेते. तर शिमला मिरची आज मी वांग जसं आपण भरून करतो तसंच मी शिमला मिरची पण इथं भरूनच करणार होते. त्यासाठी मी इथं कढई गरम करण्यासाठी ठेवली आणि तर शेंगदाणे भाजून घेते. तर जितके भाजीसाठी पाहिजे होते तितके शेंगदाणे घेतले, खडा वगैरे पण बघितला नव्हता काय, तर शेंगदाणे पण छान भाजत आले. भाजून झालेच होते. आता थोडंसं तीळ पण टाकणार आहे, तर शेंगदाणे आणि तीळ असं टाकणार होते शिमला मिरचीमध्ये.
खोबरं वगैरे जास्त मी वापरत नाही भाज्यांमध्ये, असं शेंगदाणे चाच वापर जास्त करत असते. तर माझ्या मुलांना पण असं शेंगदाण्याच्या कूट वगैरे टाकून केलेल्या भाज्या आवडतात त्यामुळं. आणि थोडंसं इथं मी तीळ पण टाकलं होतं. आणि कढई गरम असल्यामुळे लगेच गॅस बंद करून घेतला, कारण तीळ भाजण्यासाठी वेळ लागत नाही त्यामुळं. आणि छान इथं मी शेंगदाणे आणि तीळ भाजून घेतलं, गॅस बंद करून घेतला. आता लसूण पण सोलून घेते भाजीसाठी. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आणि भात पण झाला होता छान. आणि इकडं वरण डाळ तर शिजली नव्हती, आणखी डाळ शिजतच होती. आणि इथं शेंगदाणे, तीळ, लसूण पण आपलं भाजून झालं होतं. शिमला मिरची पण स्वच्छ धुवून कट करून घेतली होती, कोथिंबीर पण स्वच्छ धुवून घेतली होती. आणि बघा मी शिमला मिरची भरून करण्यासाठी शेंगदाणे, तीळ, लसूण, कोथिंबीर, टोमॅटो इतका असा मसाला करून घेणार आहे आता. तर शिमला मिरची अशी पण छान होती, भरलेली शिमला मिरची. तर अशी करत असते मी. तर म्हणलं चला आपण शेअर करू. ह्याच्या अगोदर पण मी रेसिपी शेअर केली होती शिमला मिरची, आणि आणखी एकदा इथं रेसिपी शेअर करत आहे. तर असे छान सगळा मसाला मी तयार करून घेतलेला आहे शिमला मिर्च करण्यासाठी. शिमला मिर्च पण वांग्याला जसं आपण फोडी करून घेतो तशा मिरची पण मी अशा कट करून घेतल्या होत्या. आता इथं वांग्याला मसाला भरतो तसंच मी इथं शिमला मिरचीमध्ये पण छान असा मसाला भरून घेणार आहे. तर भरलेली शिमला मिरची तेलात फ्राय केली की छान होती मसाला वगैरे सगळा. त्यामुळे आता शिमला मिरची पण मोठ्या होत्या अशा छान, बिया वगैरे मी काय काढल्या नाही, तर अशाच ठेवल्या होत्या बिया पण मिरचीच्या. छान तेल गरम झालं की मी जिरी मोहरी वगैरे काय असं कढीपत्ता टाकलं नाही, म्हणजे लगेच मी शिमला मिरचीच तेलामध्ये टाकलेली आहे. तर छान होती. जास्त जिरी मोहरी मला वाटलं नाही टाकायची काय गरज, त्यामुळे मी नाही टाकलं. कढीपत्ता पण टाकलेला नाही आहे. आता ही शिमला मिरची मी फक्त तेलातच असं टाकून छान इथं फ्राय करून घेते आणि एक थोड्या वेळ झाकून ठेवते, म्हणजे कसं झाकल्यामुळं वाफळतात मिरच्या त्यामुळं. आणि इथं छान अशा शिमला मिरची तेलात वाफळली, त्यामध्ये घरची चटणी, प्रवीण मसाला आणि हळद टाकून छान मिक्स करून घेते. तर शिमला मिरची करण्यासाठी वेळ लागत नाही, जास्त तेलात फ्राय करून घेतली तर छान लगेच होते. थोड्या वेळ आता झाकून ठेवते. आणि बघा इथं छान अशी शिमला मिरची झाली होती, कलर पण छान आला होता आणि खाण्यासाठी पण छान झाली होती. तर अशी शिमला मिरचीची भाजी मी करत असते आणि तुमच्यासोबत शेअर पण केलेली आहे इथं. आणि लगेच मी वरण पण करून घेतलेलं आहे इथं. तर शिमला मिरची वरण आणि भात झाला होता.
आणि आता मी ज्वारीच्या भाकरी करायला घेतलेल्या आहे. तर तवा छान तापला की लगेच इथं मी भाकरी पण करून घेते. छान पीठ मळून घेतलं आणि लगेच भाकर पण करून घेते. तर आजचा स्वयंपाक तर मी शेअर केलेला आहे तुमच्यासोबत. छान अशी शिमला मिरचीची भाजी, वरण भात आणि ज्वारीच्या भाकरी. तर आजचा ब्लॉग छोटाच असा केला होता. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलला माझ्या कोणी सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा आणि ज्यांनी माझा ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.